सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अपूर्ण भूतकाळाची वाक्य पाहणार आहोत. तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर लिहून घेऊ शकता. पहिलं वाक्य, मुले मैदानावर मुले मैदानावर खेळत होती. मुले मैदानावर खेळत होती. दुसरं वाक्य पाहूया. राधा बासरी राधा बासरी वाजवत होती. वाजवत होती. तिसरं वाक्य आहे, चंदू चिंचेवर चंदू चिंचेवर चढत होता. चंदू चिंचेवर चढत होता. चौथ्या क्रमांकाचं वाक्य, शेतकरी पेरणी शेतकरी पेरणी करत होता. शेतकरी पेरणी करत होता. पाचव्या क्रमांकाचं वाक्य आहे, सोनाली चहा करत होती. सोनाली चहा करत होती. सहाव्या क्रमांकाचं वाक्य, घार आकाशात घार आकाशात उडत होती. सातवं वाक्य आहे, विजय विजय मोबाईलवर विजय मोबाईलवर गेम खेळत होता. गेम खेळत होता. आठवं वाक्य आहे, सतीश महाराज सतीश महाराज भजन म्हणत होते. सतीश महाराज भजन म्हणत होते. नवव्या क्रमांकाचं वाक्य, सायना बॅडमिंटन सायना बॅडमिंटन खेळत होती.
सायना बॅडमिंटन खेळत होती. दहावं वाक्य, जॉन डोंगरावर जॉन डोंगरावर चढत होता. चला मुलांनो, आता वेळ झाली आहे होमवर्क करण्याची. प्रेरणा गृहपाठ, पुढं टिंबटिंब आहे. या टिंबटिंबच्या जागी योग्य क्रियापद तुम्ही भरायचं आहे आणि ते उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला पाठवायचं आहे. पुन्हा भेटूया.